बघूया आता, सगळ्या गोष्टी आज जाहीरपणे बोलणं योग्य नाही, परंतु मला जी काय माहिती मिळालेली आहे ती मला पोलीस विभागाला, गुप्तचर विभाग किंवा त्यांचे जे कोणी आता विचारणा करतील त्यांच्यासमोर मी ती देईन.
पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदाराच्या हत्येचा कट रचल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अजित पवारांच्या अत्यंत जवळचे असलेले मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या हत्येच्या कटामागील सूत्रधार नेमका कोण, या कटाचं नेमकं कारण काय, सुनील शेळकेंचा नेमका कोणाला अडसर ठरतोय, याबाबतच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पुणे जिल्ह्यातील मावळचे आमदार सुनील शेळके यांना जीवे मारण्याचा कट रचल्याचा धक्कादायक प्रकार काही दिवसांपूर्वी उघडकीस आलाय. या कटामागचा सूत्रधार नेमका कोण आहे याचा तपास करण्याची मागणी आमदार सुनील शेळके यांनी केली होती आणि त्यांच्या मागणीनुसारच आता आमदार सुनील शेळके यांच्या हत्येचा कट रचणाऱ्या आरोपींचा अतिरिक्त तपास करण्यासाठी एसआयटीची स्थापना झाली आहे. पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे. सव्वीस जुलै दोन हजार तेवीस रोजी तळेगाव दाभाडे परिसरात एक कारवाई करण्यात आली होती. या कारवाईच्या दरम्यान सात सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली होती. त्यांच्याकडनं तब्बल नऊ पिस्तूल, बेचाळीस काडतुसं, धारधार कोयते जप्त करण्यात आले होते. यातले आरोपी हे पुणे, जालना आणि मध्य प्रदेश इथले गुन्हेगार होते. तपासादरम्यान ते आमदार सुनील शेळके यांच्या हत्येचा कट रचत असल्याचं समोर आलं होतं. याबाबत अधिवेशनात सुनील शेळके यांनी लक्षवेधी मांडली होती आणि यावर उत्तर देताना गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी विशेष तपास पथकाद्वारे चौकशी करू असं म्हटलं होतं. त्यानंतर आता ही एसआयटी स्थापन झाली आहे.
तर मी मला परवाही एस आय टीच्या संदर्भामध्ये पोलीस कमिशनरांचा फोन आला होता. त्यांनी डी सी पी म्हणजे डी जींकडनं ही ऑर्डर झालेली आहे. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशजी कदम साहेबांनी जे आश्वासित केलं होतं त्या अनुषंगाने डी सी पी या एस आय टीचे प्रमुख आहेत. एक ए सी पी, एक पी आय, दोन ए पी आय आणि पाच का चार काहीतरी सहा कॉन्स्टेबल आहेत. अशा पद्धतीने एकत्रितपणाने ती एस आय टी गठीत केली आहे. बघूया आता, सगळ्या गोष्टी आज जाहीरपणे बोलणं योग्य नाही, परंतु मला जी काय माहिती मिळालेली आहे ती मला पोलीस विभागाला, गुप्तचर विभाग किंवा त्यांचे जे कोणी आता विचारणा करतील त्यांच्यासमोर मी ती देईन.
समाधानी आहात का तुम्ही?
हा
समाधानी आहात का?
नाही, एस आय टी आत्ताशी गठीत झाली आहे. माझ्याकडे जी माहिती आहे ती माहिती मी दिल्यानंतर ते सुद्धा किती खोलात जातील आणि त्यातून काय निष्पन्न होते ते शेवटपर्यंत जर त्यांनी योग्य तपास केला तर मी समाधानी असणार आहे.
राजकीय पार्श्वभूमी असलेल्या तळेगाव दाभाडे परिसरामध्ये शेळके कुटुंबातील व्यक्तीबाबत अशी घटना काही पहिल्यांदा घडत नाहीये. दोन हजार सोळा साली आमदार सुनील शेळके यांच्या भावाची अशीच कट रचून हत्या झाल्याची घटना घडली होती. आमदार सुनील शेळके यांचे भाऊ सचिन शेळके हे दोन हजार सोळा साली भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक होते. भर रस्त्यात अज्ञात हल्लेखोरांनी त्यांचा निर्घृण खून केला होता आणि इतक्या वर्षानंतर आता पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळके यांच्या हत्येचा कट रचल्याचं समोर आलंय. दरम्यान या संपूर्ण घटनेबाबत आमदार सुनील शेळके यांच्याकडे महत्त्वाचे पुरावे आहेत. ते पुरावे त्यांनी एसआयटीला स्थापन केल्यानंतर आता कशा पद्धतीनं तपास होईल आणि या संपूर्ण प्रकरणाच्या मुळाशी नेमकं कोण आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओ.